गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात पंढरपूर शहरातील सकल हिंदू बांधवांनी एकत्र येत याचा निषेध केलाय. यासाठी मूक मोर्चा काढून निवेदन देण्यात आलंय. बांगलादेश देश येथे काही दिवसांपूर्वी सत्तांतर झाल्यानंतर हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार केला जातोय. विशेष म्हणजे बांगलादेशचे लष्करच यासाठी सहकार्य करत असल्याचे पुरावे पुढे आलेत. हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात पंढरपूर येथील सकल हिंदू समाजानं एकत्रित मानवाधिकार मूक मोर्चा काढला. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास येथील टिळक स्मारक मैदानात एकत्र आलेल्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक ते तहसील कार्यालय येथे मूक मोर्चा काढलाय. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हातात बांगलादेशातील हिंदूंना पाठिंबा देणारे फलक होते. याबाबत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं असून हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घ्यावी अशी मागणी याद्वारे करण्यात आली आहे.
हरे कृष्ण, रामकृष्ण हरी. आम्ही या ठिकाणी सकल हिंदू समाज संघटनेच्या वतीने आंदोलन <clears throat> मूक मोर्चा आम्ही चालू करत आहोत. आपण पाहत आहात, गेल्या 6 महिन्यापासून बांगलादेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हिंदूवरती अत्याचार होत आहे. तर चूक आहे तरी काय बांगलादेशवासियांचा? तर त्यांचं चूक माहीत आहे आपल्याला काय आहे? फक्त एकच चूक आहे की ते लोक हिंदू आहेत. हा एवढा मोठा त्यांच्यावरती अमानुषपणे अत्याचार होतो. एक 14 वर्षाच्या मुलीवरती 70-70 जण बलात्कार करत आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या आमच्या हिंदुत्वाच्या स्त्रियावरती अमानुषपणे बलात्कारपणे करून त्यांना मारून टाकत आहेत. आम्ही केलं तरी काय? तर त्यांना न्याय देण्यासाठी, बांगलादेशवासियांना न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही भारतीय आहोत. सनातनी भारतीयच्या वतीने आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज पूर्ण भारत देशभरामध्ये आम्ही एक आंदोलन करत आहोत. त्याच्याच वतीने एक मूक संघटना, हिंदू सकल संघटनेच्या वतीने मूक मोर्चा पंढरपूर या ठिकाणी करत आहोत. पहा, हे करण्याचा एकमेव उद्देश आहे, आम्हाला कुणाला भडकवायचं नाही किंवा कुणाला हिंदुत्ववाद्यांच्या विरुद्ध जाऊन आम्ही बाकीच्या ह्याच्यावरती अत्याचार नाही करायचं. आमचा एकच हेतू आहे की हिंदू पूर्वीपासूनच एक सहनशीलता आहे, हिंदू एक प्रेमळ आणि एक स्वाभाविक करुणा भावना त्यांच्यामध्ये आहे आणि जनजागृतपणे आम्ही हिंदू समाजासाठी लढा देत आहोत.
तर आम्हालाही जगू द्या, कारण हे एक आम्ही एक मनुष्य म्हणून एक कर्तव्य आहे की आम्ही एक प्रेमाने जगत आहोत. आम्ही कोणावरती अत्याचार न करणारे एक हिंदू समाज आहे. तर आज जे बांगलादेश देशामध्ये अमानुषपणे हे जे कृत्य घडत आहे ते कृत्य बाकी कुठल्याही देशामध्ये नाही व्हायला पाहिजे. आणि आपल्याही देशामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त संख्या असलेले, ह्या जगामधले 140 करोड लोकसंख्या असलेले हिंदुत्ववादी देश म्हणून भारत देशात ओळखले जातात. परंतु कधीही भारत देश बाकी कुठल्याही समाजावरती अत्याचार नाही केला, परंतु तुम्ही का आमच्यावरती अत्याचार करत आहोत? हे अत्याचार होऊ नये म्हणून आज आम्ही पंढरपूरच्या वतीनं सकल हिंदू संघटनेच्या वतीनं मूक मोर्चा काढत आहोत. रामकृष्ण हरी, हरे कृष्ण.